नागांचा राजा वासुकी हा भगवान शिवशंकराचा परमभक्त होता. त्याच्या भक्तीवर प्रसन्न होऊन महादेवांनी आपल्या गळ्यात त्याला स्थान दिले. नागदेवतेप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तसेच कालसर्पदोष शांत होण्यासाठी आणि सर्पदंश आपल्याला होऊ नये यासाठी नागपंचमी आवर्जून साजरी केली जाते. नमस्कार सर्वांना, प्रियानीज व्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये एकोणतीस जुलै मंगळवारी नागपंचमी ही आलेली आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत नागपंचमीची साधी सोपी पूजा घरच्या घरी कशी करावी, तुमच्या घरच्या आजूबाजूला वारूळ नसेल तर काय करावे, नागपंचमीच्या पूजेमध्ये नागोबांना नैवेद्य कोणता दाखवला जातो, तर तीन प्रकारचे नैवेद्य दाखवले जातात ते सुद्धा सांगणार आहे. नागदेवतेचा कोणता मंत्र या दिवशी आवर्जून म्हणायचा आहे, त्यामुळे नागदेवतेची कृपा आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहील आणि इच्छापूर्तीसुद्धा होईल. नागपंचमीच्या दिवशी कोणते नियम पाळायचे आहेत, कारण या दिवशी तवा, कढई, चाकू, विळी या वस्तू वापरायच्या नसतात आणि अजून बऱ्याच गोष्टी आहेत ज्या या दिवशी टाळायच्या आहेत आणि काही गोष्टी आवर्जून करायच्या आहेत ज्यामुळे नागदेवतेचा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. सुरुवात करूया आपण भावाच्या उपवासापासून. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो की नागपंचमीच्या दिवशी भावाचा उपवास करावा की नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास करावा. तर बघा, भावाचा उपवास करण्याच्या दोन पद्धती आहेत. तुमच्या भागानुसार, तुमच्या शहरानुसार, सर्वात महत्त्वाचे तुमच्या घराण्यामध्ये, तुमच्या कुळामध्ये पूर्वीपासून परंपरागत कोणत्या दिवशी उपवास केला जातो त्याच दिवशी उपवास करायला तुम्ही प्राधान्य द्या. भलेही मी म्हणेल आदल्या दिवशी करा किंवा नागपंचमीच्या दिवशी करा, पण तुमच्या कुळामध्ये पूर्वीपासून पिढ्यानुपिढ्या कोणत्या दिवशी केला जातो त्याच दिवशी करण्याला तुम्हाला प्राधान्य द्यायचं आहे. कारण आपापल्या घराण्याच्या रूढी परंपरा जाणून घेणं, त्या पाळणं आणि त्या पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. तर बघा, पहिल्या पद्धतीनुसार भावाचा उपवास हा नागपंचमीच्या आदल्या दिवशी केला जातो आणि नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेचं पूजन करून नागोबाला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून तेच गोडधोड पदार्थ खाऊन हा उपवास सोडला जातो. आणि दुसऱ्या पद्धतीमध्ये नागपंचमीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापासून हा उपवास धरला जातो आणि नागोबाचं पूजन झाल्यानंतर गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून ते पदार्थ खाऊन हा उपवास सोडला जातो. पहिल्या पद्धतीमध्ये जवळपास दीड दिवस आपल्याकडून हा उपवास धरला जातो आणि नागपंचमीच्या दिवशी जर तुमच्या भागांमध्ये धरला जात असेल, अगदी अर्ध्या दिवसाचा उपवास आपल्याला घडत असतो. याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी जसं की काही गोष्टी करायच्या नसतात, त्याचबरोबर काही गोष्टी महिलांनी आवर्जून करायच्या असतात. त्यामधलं पहिलं म्हणजे या दिवशी नवीन वस्त्र, नवीन अलंकार आवर्जून परिधान करावेत. त्याचबरोबर या दिवशी हातावर मेहंदीसुद्धा काढावी. डिझाईन वगैरे शक्य नसेल तर अगदी मेहंदीचा एक ठिपका का होईना आपल्या दोन्ही हातांना द्यायचा आहे. आणि त्याचबरोबर त्या दिवशी पाच झोके का होईना, जिथे कुठे झोका असेल तिथे तुम्हाला आवर्जून घ्यायची आहेत. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला लहान किंवा मोठा भाऊ असेल तर आवर्जून घ्या, कारण की नागपंचमीच्या कथेनुसार जेव्हा सत्येश्वरीचा भाऊ वारला तर त्या भावाच्या दुःखामध्ये ती निस्तेज झाली होती आणि तिला आनंदी करण्यासाठी नागदेवतेने तिला नवीन वस्त्र आणि अलंकार दिले होते. म्हणून या दिवशी आपण नवीन वस्त्र आणि जे काही अलंकार असतील ते परिधान करायचे असतात. आणि आपला जो आलेला भाऊ परत जाऊ नये असे वचन तिने नागोबाला मागितले होते. आणि नागोबाने जेव्हा त्याचा फणा तिच्या हातावर ठेवला होता आणि वचन दिले होते तेव्हा त्या सत्येश्वरीच्या हातावर लाल रंगाचे प्रतीक उमटले होते. म्हणून नागपंचमीच्या दिवशी आपल्या हातावर मेहंदी एक ठिपका का होईना काढायचा असतो. नागोबांनी दिलेल्या वचनामुळे सत्येश्वरीने आनंदित होऊन प्रसन्नतेने मोठमोठे झोके घेतले होते, झोका खेळला होता. आणि तेव्हा नागोबाने तिचे हास्य पाहून, तिचा आनंद पाहून आशीर्वाद दिला की नागपंचमीच्या दिवशी जी कोणती बहीण मोठे मोठे असे झोके घेईल ते झोके जसजसे उंच हवेत जातील तसतसं तिच्या भावाला उदंड आणि दीर्घायुष्य लाभेल आणि तशी तशी त्याची आयुष्यामध्ये प्रगती होईल. हा त्याच्या मागचा भाव आहे. म्हणून या दिवशी हातावर मेहंदी काढायची असते, नवीन वस्त्र परिधान करायचे असते आणि पाच का होईना झोके घ्यायचे असतात. नागपंचमीची पूजा अतिशय साधी आणि सोपी आहे. नागपंचमीची पूजा करण्याची पद्धत तुमच्या शहरानुसार, तुमच्या भागानुसार वेगवेगळी असू शकते. थोडाफार बदल यामध्ये असू शकतो आणि तो बदल म्हणजे नाग काढण्यामध्ये असू शकतो. बाकी पूजा करण्याची पद्धत एकसारखीच आहे. जसं की बघा, काही ठिकाणी नर मादी आणि त्यांची दोन पिल्लं म्हणजे हे चार नागोबा काढले जातात. बऱ्याच ठिकाणी पाच नागोबा काढले जातात, जसं की नर मादी आणि त्याच्यासोबत तीन पिल्लं, किंवा बऱ्याच भागांमध्ये कागदावर पेनानी नागोबाचा परिवार काढला जातो, त्याचं पूजन केलं जातं. किंवा बऱ्याच ठिकाणी हा नागपंचमीचा जो कागद असतो त्याचंच पूजन केलं जातं. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्हाला ही मांडणी करायची आहे. आणि कोणत्याही पूजेची सुरुवात बघा आपण दीपपूजनाने आणि गणेश पूजनाने करत असतो, त्यामुळे सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा आहे.
जिथे कुठे तुम्ही पूजा करणार आहात तिथे. आणि ही नागपंचमीची ही पूजा तुम्ही देवघरात किंवा आजूबाजूला देवघराच्या समोर केली तरी देखील चालू शकते किंवा तुमच्या घरामध्ये आजूबाजूला कुठे मोकळी जागा असेल तर तिथे तुम्ही केली तरीसुद्धा चालू शकते. किंवा बऱ्याच ठिकाणी श्रावण महिना सुरू झाला की श्रावणाच्या पहिल्या दिवशी हा नागपंचमीचा कागद भिंतीला चिकटवला जातो. तर तुमच्या घरात हा कागद जिथे चिकटवलेला आहे तिथेच तुम्ही नागपंचमीची पूजा करायची आहे. किंवा बऱ्याच घरांमध्ये नागपंचमीच्या दिवशी हा कागद भिंतीला चिकटवला जातो तर तिथे तुम्हाला पूजा करायची आहे. तर हा कागद तुम्ही भिंतीला चिकटवू शकता. जो काही आपण चौरंग किंवा पाट मांडलेला आहे त्यावर वस्त्र अंथरून घ्यायचं आणि हा जो नागपंचमीचा कागद आहे तो भिंतीला टेकून किंवा भिंतीला चिकटवून तुम्हाला ठेवायचा आहे. सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा आहे, त्यानंतर गणपतीचं पूजन करायचं आहे. आता नागपंचमीची पूजा जी आहे ती सकाळी जितक्या लवकर तुम्हाला शक्य होईल तितक्या लवकर करायची आहे आणि तुमचे देव पारोसे ठेवायचे आणि नागपंचमीची पूजा करायची असं अजिबात चालणार नाही. अगोदर देवपूजा करून घ्यायची आणि मग लगेच नागपंचमीची जी पूजा आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. नागोबाची पूजा सकाळी केल्यानंतर ती दिवसभर आपल्या घरामध्ये राहते. यामुळे आपल्या घरातील ज्या नकारात्मक लहरी आहेत त्या सकारात्मक लहरीमध्ये बदलतात. सकारात्मक लहरी आपल्या वास्तूमध्ये तयार होतात, त्या संपूर्ण घरभर पसरतात आणि यामुळे आपल्या घरामध्ये प्रसन्न वातावरण तयार होतं. त्यामुळे सकाळच्या सात्विक वेळेत जितक्या लवकर होईल शक्यतो अकरा ते साडे अकराच्या अगोदर नागोबाचं पूजन आपल्याला करून घ्यायचं आहे. भर दुपारी बारा, एक, दोन किंवा मनाला वाटेल त्या वेळेमध्ये करायचे नाही आहे. मग देवपूजा झालेली आहे, लगेच आपण नागोबाचं पूजन करणार आहोत. त्यामुळे तुम्ही देवघरातील गणपती जर तुम्ही इथे पूजेसाठी घेणार असाल तर परत त्या गणपतीच्या मूर्तीवर अभिषेक वगैरे करण्याची गरज नाही, कारण देवपूजा करतानाच आपण त्या गणपतीच्या मूर्तीला स्नान घातलेलं आहे. त्यामुळे ती गणपतीची मूर्ती ठेवली तर फक्त हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं आहे किंवा तुम्ही गणपती स्वरूप म्हणून एक सुपारीसुद्धा घेऊ शकता. सुपारी घेतली तर मात्र त्यावर अभिषेक करा. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने हा अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर हळद कुंकू, अक्षदा, वस्त्रमाळ, एखादं फूल गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे आणि गणपतीचं स्मरण करून नागोबाच्या पूजेला सुरुवात करायची आहे. हा जो नागपंचमीचा कागद आहे याला सुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं, वस्त्रमाळ अर्पण करायची आहे आणि या नागोबाच्या कागदाला आघाड्याच्या पानाची माळ या दिवशी अर्पण करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला जर मिळाले आघाड्याचे पान याची माळ बनवून तुम्ही अवश्य अर्पण करा.
आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवा की आघाड्याच्या पानाची माळ बनवताना सुई दोऱ्याचा वापर करायचा नाही आहे, कारण या दिवशी काही शिवायचं नाही आहे, काही विणायचं सुद्धा नाही. काय गोष्टी करायच्या नाही आहेत हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. गाठीचा हार जो आहे तो तुम्हाला बनवायचा आहे आणि अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर तांदुळाने तुमच्याकडे जेवढे नागोबा काढायची पद्धत आहे ते नागोबा काढून घ्यायचे आहेत. या नागोबांना हळद कुंकू वगैरे अर्पण करायचे आहे, फुलं अर्पण करायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे. आणि नागोबाची पूजा करताना भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नागः प्रचोदया हा नागोबाचा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. हा अवघड वाटत असेल तर तुम्ही अनंताआदी नागेभ्यो नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. दोन्हीपैकी जो सोपा वाटेल तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. आणि नागोबाचं पूजन झाल्यानंतर या दिवशी लाह्यांच्या नैवेद्याला, दुधाच्या नैवेद्याला खूप जास्त मान आहे. याचबरोबर बऱ्याच भागांमध्ये या लाह्यांमध्ये थोडेसे फुटाणेसुद्धा टाकले जातात. आमच्या भागात लाह्या फुटाणे आणि दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. तर तुमच्या भागानुसार तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर सुरुवातीला गणपतीची आणि नंतर नागोबाची आरती करायची आहे व नागपंचमीची कहाणी ऐकून आपलं आसन सोडायचं आहे. पूजा झाल्यानंतर जो काही आपण गोडाधोडाचा स्वयंपाक बनविलेला आहे त्याचा पण नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्या भावाचा जो उपवास आहे तो सोडायचा आहे. बऱ्याच जणांना असा प्रश्न असतो, मला भाऊ नाही आहे, मग हा नागपंचमीच्या दिवशी उपवास धरावा का? तर हो, नागोबाला आपला भाऊ मानून त्याच्यासाठी त्यांची कृपा आपल्याला प्राप्त व्हावी आणि नागोबाच्या पूजनाने या नागोबाच्या भावाच्या उपवासाने आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी येते, इच्छापूर्ती होते. म्हणून नागोबाला भाऊ मानून हा उपवास धरायचा आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला जर वारू असेल तर तिथेसुद्धा जाऊन सेम या प्रकारे तुम्हाला पूजा करायची आहे. हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं आहे. तिथे दुधाचा, लाह्या फुटाण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आघाड्याचं फूल अर्पण करायचं आहे आणि तिथे नमस्कार करून आपल्याला घरी यायचं आहे आणि घरीसुद्धा या प्रकारे पूजन करायचं आहे. आणि जर तुमच्या तिथे वारूळ नसेल तर फक्त घरच्या घरी या पद्धतीने पूजन करायचं आहे. आता वारुळाचं पूजन केलं म्हणून घरी येऊन पूजन करायचं नाही का? तर असं नाही. वारुळाचं जरी पूजन केलं तरी घरी येऊन पूजा नागोबाची आवर्जून करायची आहे. या दिवशी नांगरणी, खोदकाम, खुरपण या गोष्टी चुकूनही करायच्या नाही आहेत. यामुळे आपल्या संपूर्ण घराला दोष लागू शकतो आणि तो फक्त आत्ताच नाही, पिढ्यानपिढ्या तो आपल्या घराला दोष लागतो, कालसर्पदोष लागू शकतो. म्हणून या गोष्टी टाळायच्या आहेत. त्याचबरोबर या दिवशी केस विंचरायचे नाही, नखं कापायचे नाही आणि दाढी व कटिंगसुद्धा करायची नाही आहेत.
आता बऱ्याच जणांना हे खूप अवघड वाटेल, एवढे नियम असतात का, एवढे नियम पाळणं शक्य आहे काय? तर हो, ज्यांच्या घरामध्ये लहानपणापासून जे बघत आलेले आहेत या गोष्टी करताना, जसं की आई, आजी, काकू, मामी या सगळ्यांना लहानपणापासून या गोष्टी पाळताना बघत आलेले आहे, तर मग मला या गोष्टी काहीही अवघड वाटत नाही. आजही हे सगळे नियम पाळले जातात. पण तुम्ही पहिल्यांदाच ऐकलेले आहे, तुम्हाला अवघड वाटत असेल तर यापैकी जे काही नियम तुम्हाला पाळणं शक्य होतात फक्त ते तरी पाळण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आता मग तुम्ही म्हणाल या दिवशी तवा, विळी, चाकू, कढई याचा वापर करायचा नसतो, मग या दिवशी खायचं काय आहे? तर या नागपंचमीच्या दिवशी पुरणाचे दिंड, पुरणाचे कानोले वाफळून उकळून खाल्ले जातात. त्याचबरोबर आदल्या दिवशी जे पदार्थ एक दोन दिवस राहतात, जसं की तिखट मिठाच्या पुऱ्या असतील, गोड पुऱ्या असतील, धपाटे असतील, ते बनवून ठेवले जातात आणि नागपंचमीच्या दिवशी हे खाऊन हा जो उपवास आहे तो सोडला जातो. आमच्याकडे विदर्भामध्ये काळे चणे आणि पिवळा भात बनवला जातो. पण जे काही यातले नियम आपल्याला पाळणे शक्य आहे ते तुम्ही नक्कीच पाळू शकता. पण आजही काही जण पुरणाचे धिंड, कानोले किंवा मुठ्ठे खाऊनच नागपंचमीचा उपवास जो आहे तो सोडतात किंवा या दिवशी तवा, कढई, भाज्या चिरणं, काही कापणं याचा अजिबातही वापर करत नाही. तुम्ही गर्भवती असाल, तुमच्या घरामध्ये गर्भवती महिला असतील तर त्यांनीही नागपंचमीची पूजा करायची नसते आणि महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शनसुद्धा घ्यायचं नसतं. तुम्हाला जर डॉक्टरांनी सांगितलं असेल की उपवास वगैरे तुम्ही करू शकता तर मात्र तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार भावाचा जो उपवास आहे तो करू शकता. ज्याप्रमाणे झेपतो त्याप्रमाणे तुम्ही करायचा आहे. खाण्याचे वगैरे तुमच्यासाठी काही कडक नियम नाही, कारण शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे. बघा, आणि जर तुम्हाला जमत नाही तर एखादा वर्ष हा भावाचा उपवास नाही केला, नागपंचमीची पूजा नाही केली तरीसुद्धा चालते. यावर्षी गॅप राहू द्या आणि पुढच्या वर्षी मनोभावे तुम्ही ही पूजा आणि भावाचा उपवास करू शकता. तुम्हाला सुतक असेल तरीसुद्धा तुम्ही नागपंचमीची पूजा नाही करू शकत, तुम्ही भावाचा उपवास करू शकता. आणि जर तुम्हाला मासिक पाळीचा चौथा दिवस असेल किंवा पहिला, दुसरा, तिसरा दिवस असेल तर अशा वेळेला तुमच्या घरातील इतर मंडळींनी नागपंचमीची पूजा केली तर चालते, पण तुम्हाला मात्र फक्त भावाचा उपवास जो आहे तो करायचा आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.